नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद बुलढाणा याच्यामधील आरोग्य सेविका, ज्याला आपण हेल्थ वर्कर फिमेल म्हणतो, याचा रिझल्ट लागलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हा परिषद भरती बुलढाणा याचा रिझल्ट लागलेला आहे आणि याच्यातला जो टॉपर विद्यार्थिनी आहे ती 136 मार्क असणारी विद्यार्थिनी जी आहे ती टॉपर आहे. त्याच्यानंतर बाकी गुणानुक्रमे 134, 32, 30, 20 अशा प्रकारे विद्यार्थिनी आहेत. तर शेवटची जी विद्यार्थिनी आहे जिला 90 मार्क मिळाले आहे तिचंसुद्धा या ठिकाणी लिस्टमध्ये नाव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी एक गोष्ट सांगू शकतो की या लिस्टमध्ये जेवढी नावं आहेत, जिल्हा परिषद बुलढाणा असेल किंवा इतर कोणत्याही जिल्हा परिषद असतील, तर ज्या विद्यार्थिनींना 90पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत अशा सर्व विद्यार्थिनीचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. कारण ज्या आतापर्यंत जेवढ्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे रिझल्ट लागलेले आहेत त्यांचा विचार करायचा झाल्यास या ठिकाणी 90पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थिनी आणि त्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्हा परिषदेमध्ये रिक्त असलेल्या पदांची संख्या याचा विचार करायचा झाल्यास रिक्त असलेल्या पदांची संख्या जास्त आहे, परंतु मिनिमम क्वालिफाय मार्क मिळालेल्या विद्यार्थिनीची संख्या कमी आहे. त्यामुळे लिस्टमध्ये जेवढ्या काही विद्यार्थिनींची नावे आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये सिलेक्शन होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद बुलढाणा या जिल्हा परिषदेमध्ये एकूण 136 विद्यार्थिनींचं सिलेक्शन झालेलं आहे आणि अशा या सर्व विद्यार्थिनींना बेस्ट ऑफ लक आणि कॉंग्रॅच्युलेशन. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये फॉर्म भरलेला होता आणि आपले मार्क किती आहेत आणि आपली कॅटेगरी कोणते आहे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.